हाय फ्रेंड्स, आज संडे आहे. संडे स्पेशल मी बघा आज चिकन बनवते. सुखं चिकन आणि चिकन रस्सा बनवणार आहे. हे बघा, हे मी स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे दोन पाण्यामध्ये. हे बघा, पहिलं पाणी एका पाण्यात धुवून घेतलेलं होतं, आता हे मी दुसऱ्या पाण्यात धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी मी तुम्हाला आज चिकनची रेसिपी दाखवणार आहे. याच्यामध्ये मी हे मीठ टाकते आणि हळद. हे बघा हळद, हे बघा हे बघा चिकन चिकनला हळद आणि मीठ लावून घेतले. आता मी हे थोडा वेळ ठेवणार आहे मसाला बनव बनवेपर्यंत.
आई दोन मिनिटं बघा, मी सायकल आणि डायरेक्ट आता खेळायच्या मूडमध्ये आली, त्यातून पण उडी मारते.
फ्रेंड्स, हे बघा, मी आज चिकन बनवणार आहे संडे स्पेशल. इकडे मी अर्धा आणि पाव पावणा किलो चिकन आणलेलं आहे. त्याला मी हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आता हे मी नंतर शिजायला टाकणार आहे. फ्रेंड्स, हे बघा, इकडे मी आता चिकन शिजायला टाकते.
पाव मेरा खाऊ बाळा, नको तुला.
हा मी कांदा, टमाटा आणि कोथिंबीर एकत्रच कापून घेतलेला आहे.
गाईज, वडापाव चटणी. हा हा, हे बघा माझा वडापाव रेडी आहे. पप्पा, यात थोडीशी चटणी टाका. वैष्णवी कॅमेरा हलवते. वडापाव चटणी. हा हा, हे बघा माझा वडापाव रेडी.
बघा, गॅस आता मी फुल करते.
पप्पा, थोडीशी टाका, एकदम थोडीशी चटणी टाका लवकर. त्यात वैष्णवीचा डान्स इथे चालू आहे. मी काही शूटच नाही करून देत. हा.
वैष्णवी ते छान आहे ना.
हे बघा, आता ना मी इथे हे मी चिकन टाकते फ्राय शिजायला.
संप आता. आता बघ होईल. झालं आता.
ए, हा पसरला तर नाही तर ते खाईल.
त्याला सांगत होते त्याला खायचं नाही करतोय.
हे सारखा हवं नाही, ही चटणी बिटणी दिली हाक मारेल ती.
चटणी साईडला ठेव. नीट पी ना. हे बघा, हे बघा, हे बघा, काय करते बघा. पावाला हात लावला, वड्याला हात लावला, वडा पकडला. आई गं.
त्यांना पण भात
नको. बस, आई ओरडेल मला. आई.
हे इथे आता मी चिकन शिजायला ठेवलेलं. इथे आता मी हे बघा, इथे कुकरमध्ये मी
त्याच्यावरच आहे ना.
चिकन शिजत शिजत टाकलेलं आहे. शिजल्यानंतर मी कसं ते सुक्कं चिकन आणि चिकन रस्सा बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
मिरची मिरची मिरची.
बघा, मी चिकनमध्ये मसाले वापरणार आहे. हा बघा, इथे टमाटा कापून घेतला आहे. इथे सुक्या खोबऱ्याचा खीस आहे, इथे कोथिंबीर आहे, इथे कांदा आहे, इथे जिरे आहेत. आता हे सगळे मसाले मी इकडे हे बघा, इथे मी मसाल्याचं भांडे घेतले. आता हे सगळे मसाले मी मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे.
बाबा, रोता क्यों नहीं? तो उसने मेरे आंसू पोंछे और कहा कि अगर हम रोए तो भगवान जी मामा को मारेंगे।
हे बबडा, इकडे हो बबडा.
और अगले दिन उसने अपने मामा की फोटो मांगी और उस फोटो को यहाँ रख दिया और उसने ही फोटो पर फूल माला और हार चढ़ा दिए। ये सब उसने ही किया है माँ। अब वो रोज भगवान से प्रार्थना करता है। मैंने कुछ नहीं किया है माँ। क्या वो सिर्फ मेरा भाई है? हाँ? वो मेरे लिए पिता समान है, वो मेरे लिए भगवान है, भगवान है। लेकिन डॉक्टर ने कहा कि अगर लड्डू रोता रहा तो उसकी तब्येत और खराब हो सकती है, इसलिए मैंने ये सब किया। अगर उसके लिए उसकी बीवी इम्पोर्टेंट है तो मेरे लिए मेरा बेटा इम्पोर्टेंट है माँ। इसलिए मेरे पास और कोई रास्ता नहीं था, मैं क्या करती?
हे सगळे मसाले मी
मैंने जो भी किया वो गलत था, मुझसे बहुत बड़ा पाप हो गया, मुझे माफ कर दो माँ।
जिरं, खोबरं, कांदा, टोमॅटो आणि ही वरून टाकते ही कोथिंबीर.
तू मेरे भाई को ये सब बता देना, वो समझ जाएगा। और और एक वो ही है जो मुझे समझ सकता है, और कोई नहीं समझ सकता है मुझे,
आता हे मी सगळे मिक्सरला लावून बारीक मसाला करून घेते.
कोई नहीं समझ।
हा बघा, मी इकडे मिक्सरला घाटी मसाला करून घेत सॉरी हा बघा, मिक्सरला मी मसाला करून घेतलेला आहे चिकनसाठी आणि इथे घाटी मसाला आहे. हे बघा, मी घरी बनवलेला आहे. आणि इकडे मी वरून टाकायला कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आता बघा, मी इकडे ना चिकन मसाला बनवते.
मैं भी भगवान के पास आ गया क्या मामा? आप यहीं पे हो ना मामा? अगर मुझे पता होता कि आप मुझे यहाँ मिलोगे तो मैं पहले किसी ट्रक से टकरा जाता। मामा, मेरा सर दर्द कर रहा है मामा। पापा ने जोर से टक्कर मार दी थी ट्रक में मामा। आप मुझसे कभी भी दूर मत जाना मामा। आप मेरे साथ ही रहना मामा। मुझे रोज स्कूल लेकर जाओगे है ना मामा?
मत कीजिए, यहाँ कोई एक ही रुकिए। आप इधर रुको मामा।
आम्ही मसाला टाकलेला आहे. आता मी गॅस फुल केलेला आहे. हे बघा, हा मी गरम मसाला टाकते. एव्हरेस्टचा गरम मसाला खूप छान आणि टेस्टी असतो आणि खूप टेस्ट छान लागते. आणि इकडे मी रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट आणलेली आहे, ती टाकते आहे. हे बघा, इकडे मी छान मसाला परतवून घेतला आहे. किती मस्त बघा पाणी सुटले मसाल्याला. राहू दे आता, इकडे कर आताच. इथे मला नको दाखवू. इकडे बघा कसं तेल सुटले मस्त मसाल्याला. हे बघा कलर कसा दिसतोय मसाल्याचा. आता हे इकडे कर. आता हे चिकन मी टाकते फ्राय करायला इकडे मसाल्यामध्ये.
अपना प्रीमियम अकाउंट लॉन्ग छोड़ गए।
आता बरोबर आहे ना बघ.
त्याच्याकडे पण बघ क्लिअर. हे मी छान आता मिक्स मसाला मिक्स करून घेतला आहे चिकनमध्ये, असं पूर्ण छान. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया.
त्याचं पण दाखवलंय.
इकडे कर ना जरा. आता हे चिकनचंच पाणी थांबा तिकडे हे याच्यामध्ये टाकूया. बस, छान असा मसाला आता हा छान सुका होऊ दे. आता मी गॅस कमी करते.
करू बंद.
इकडे फिरवून आता हा आपल्याला हे बघा, आपल्याला हे अळणी पाणी आहे, याचा आपल्याला रस्सा करायचा आहे, रस्सा वाढवायचा आहे. तर आता हा मसाला आहे राहिलेला, आम्ही याच्यात टाकणार आहे.
हा मसाला टाकला. त्याच्यामध्ये मी हा गरम मसाला टाकणार आहे, एव्हरेस्टचा चिकन मसाला, जो मी सुक्यामध्ये पण वापरला आहे. आणि हे आणि ही थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट.
तुमच्या अंदाजावर टाका है ना.
हां, आपण आपल्या अंदाजाने टाकायचं. तर हे जरा हलवून घेऊया, गॅस फुल करूया. आणि याच्यामध्ये मी आता हा बघा आमचा घाटी मसाला हा मी टाकणार आहे. इकडे ये.
ते तो आपापल्या तिकटीनुसार आहे ना.
एक, दोन. हा खूप तिखट आहे घाटी मसाला, तरी मी हे छोटे पाच चम्मच टाकते, कारण आम्हाला तिखट लागतो रस्सा, आम्हाला तिखट जेवण लागतं म्हणून. आता हे मी हलवून घेतलं आहे. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी शिजवताना. आता थोडंसं अंदाजे मी हे बघा थोडंसं मीठ टाकते आणि वरून ही कोथिंबीर टाकते. ही बघा अशी. आता हा रस्सा उकळला की तयार झाला.
मम्मी मम्मी
उकळी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे मी हा आता गरम मसाला टाकला आहे, कोथिंबीर टाकून घेतली आहे वरून चिकन मसाल्यामध्ये. आणि इकडे हे मी सुक्कं बनवलं आहे. हे बघा इकडे सुका रस्सा केला, इकडे पातळ रस्सा केला आहे चिकनचा. हे बघा इथे मी सुक्कं चिकन बनवलेलं आहे. कसं दिसतंय बघा, कलर कसा छान आलाय. आणि इकडे रस्सा बनवलेला आहे आणि इथे भात आहे. भाकरीची तयारी केली आहे. हे बघा तवा जरा खराब आहे म्हणून मी हा पॅन घेतला आहे आणि आता इथे मी भाकरी बनवणार आहे. हे बघा सुक्कं चिकन, भात, रस्सा आणि लिंबू कांदा आहे.
डॅडा जेवलात का? दंगडक दंगडक डॅडा सोबत भाकरी दंगडक दंगडक.
आणि इकडे बघा मी आता ही आता ही भाकरी बनवलेली आहे, ही इथे ठेवते.
या ना इकडे मग, मी तुम्हाला कुठे नाही बोलतो. या खावा, डब्यात घेऊन जावा.
हे बघा गरम भाकरी, रस्सा, सुक्कं चिकन, भात, लिंबू कांदा.
आला घरावर.
सकाळी यायचं लवकर,
आजचं स्पेशल संडे जेवण
सकाळी यायचं लवकर, पप्पा म्हणताय.
पाच वाजता.
नाही तर सकाळपासून झोपला ना, एक दोन तासात येऊन जा.
कसं झालं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
फास्ट अँड फास्ट आहे.
चला.